नमस्कार, मी सुवर्णा, सुवर्णाच्या जगमध्ये तुमचं स्वागत करीत आहे. आज आपण बनवतोय kaleji fry. त्यासाठी मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे. त्यामध्ये मी खडे मसाले घातलेत. त्यानंतर आपण यामध्ये घालूयात कांदा. कांदा लाल झाला आहे. आता यामध्ये मी टाकते अद्रक लसूणची पेस्ट. यांना व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. त्यानंतर यामध्ये मी घालते हिरवी मिरची आणि कोथिंबीर. हे सुद्धा मिश्रण व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊयात. त्यानंतर यामध्ये मी घालते चिकन मसाला. त्यानंतर हळद, गरम मसाला. नंतर आपण यामध्ये घालूयात धनेपूड, जिरा पूड. हे सगळं मिक्स करून घेऊयात. त्यानंतर आपण यामध्ये घालणार आहोत लाल तिखट. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीने घाला. हे सर्व मिश्रण आपण मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये मी घालते टोमॅटो. सगळं मिक्स करून घेऊयात. त्यानंतर याच्यामध्ये आपण घालूयात कलेजी. हे खायला खूप मस्त लागतं आणि एकदम झटपट आणि चवदार रेसिपी आहे. नक्की ट्राय करून बघा. हे सगळं आपण मिक्स करून घेऊयात. जर रोज रोज चिकन खाऊन कंटाळा आला असेल ना, तर एकदा नक्की ट्राय करा. खूप मस्त लागते, स्वादिष्ट लागते ही रेसिपी. हे बघा, मिक्स करून झालंय. आता आपण यामध्ये थोडंसं पाणी घालणार आहोत. पाणी जास्त घालायचं नाही, कारण जास्ती याला आपल्याला ग्रेव्ही बनवायची नाही आहे. एकदम ड्रायच ठेवणार आहोत आपण. त्यानंतर यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूयात. आता यावर झाकण ठेवून 10 मिनिटं शिजून घेऊयात. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडत असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. हे बघा, आपली कलेजी फ्रायची रेसिपी तयार झालेली आहे. यावरती आपण कोथिंबीर टाकूयात आणि याला थोडंसं मिक्स करून घेऊयात. हे बघा, किती मस्त दिसते, एकदम चविष्ट स्वादिष्ट. आपण याच्यात प्लेटिंग करूयात, प्लेटमध्ये काढून घेऊयात. दिसायला जेवढी मजेदार आणि टेस्टी दिसते तेवढी खायला पण आहे. व्हिडिओ बघण्यासाठी धन्यवाद.